अंगारकी चतुर्थीनिमित्त जगताप परिवारातर्फे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात श्री गणेश याग. श्री विशाल गणेशाच्या आशीर्वादाने शहराच्या विकासासाठी मला बळ मिळतंय, आमदार संग्राम जगताप. श्रावण महिन्यात तब्बल 20 वर्षांनंतर आलेल्या अंगारकी चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर आमदार संग्राम जगताप व सचिन जगताप यांनी ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात भक्तिभावाने वेदोमंत्रोच्चारात श्री गणेश याग केला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सुवर्णा जगताप व माजी नगरसेविका शीतल जगताप तसेच परिवारातील सदस्य उपस्थित होते. मंगळवारी सकाळच्या प्रसन्न वातावरणात श्री विशाल गणपतीचं जगताप परिवारानं मनपूर्वक दर्शन घेऊन षोडोपचारांनी श्री गणेश यागाला सुरुवात केली. सुरुवातीला पुण्याहवाचन, मातृका पूजन, गणेश भद्रमंडल पूजन, मुख्य देवता पूजन, श्री गणपतीला अभिषेक, नवग्रहादी देवता पूजन, रुद्रकलश पूजन आणि क्षेत्रपाल पूजन इत्यादी विधी झाले. यानंतर यागातील यज्ञ हवनाच्या स्वाहाकाराला सुरुवात झाली. यागाचे यजमान सचिन जगताप व सुवर्णा जगताप यांनी हवनामध्ये दुर्वा, साळीच्या लाह्या, सहस्त्र मोदकांची व होमाच्या साहित्यांची आहुती दिली. दुपारी विधिवत पूर्णाहुती आरती होऊन भक्तिपूर्ण वातावरणात व श्री गणेशाच्या जयजयकारात यागाची सांगता झाली. वेदशास्त्र संपन्न घनपाठी महेश शास्त्री मुळे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहितांनी या यागाचं पौरोहित्य केलं. यावेळी श्री विशाल गणपती मंदिराचे उपाध्यक्ष पंडितराव खरपुडे, विश्वस्त ज्ञानेश्वर रासकर, चंद्रकांत फुलारी, प्राध्यापक माणिक विधाते, नितीन पुंड, विजय कोथिंबिरे यांनी आमदार संग्राम जगताप व सचिन जगताप यांचा देवस्थानच्या वतीनं सत्कार केला. आमदार संग्राम जगताप म्हणाले की ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर हे शहरातील भाविकांचं श्रद्धा व शक्तिस्थान आहे. या जागृत मंदिरात श्री गणेश यागाची महापूजा करून आज मोठं आत्मिक समाधान लाभले. श्री गणेशाची सेवा करण्याची संधी या निमित्तानं आम्हाला मिळाली. ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिराच्या परिसरात विविध विकास कामे करून कायापालट केला गेलाय. आता भाविकांना येथे अधिक चांगल्या सुविधा मिळणार असून लवकरच सुशोभीकरणही करण्यात येणार आहे. श्री विशाल गणेशाच्या आशीर्वादानेच शहराच्या विकासासाठी मला बळ मिळतंय, असंही त्यांनी पुढे सांगितलं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
अहिल्यानगर शहराचं ग्रामदैवत म्हणजे श्री विशाल गणपती आणि या निमित्तानं विशाल गणपती देवस्थानमध्ये दर चतुर्थीला मोठ्या एक प्रमाणामध्ये आपल्या अहिल्यानगर शहरातील सर्व आपला हिंदू धर्म मानणारे अनेक माता भगिनी असतील, आमचे सर्वच पुरुष मान्यवर असतील, हे सगळ्यात मोठ्या संख्येनं अगदी पहाटेपासून दर्शनाला रांग लावतात आणि त्याच प्रकारे आज आपल्याला मोठी रांग या निमित्तानं दर्शनामध्ये पाहायला मिळते. आणि दर अंगारकी चतुर्थीला मोठा गणेश यागचा कार्यक्रम देखील असतो. आज देखील तो याग सकाळपासून सुरू आहे आणि मी या संपूर्ण अंगारकी चतुर्थी निमित्तानं संपूर्ण आमच्या अहिल्यानगर वासियांना, महाराष्ट्रातील सर्वच जनतेला मनापासून शुभेच्छा देतो.